नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाड्यात यंदापासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाड्यांसाठी यंदापासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण कशा पद्धतीने राबवण्यात येणार आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, अंगणवाड्यात यंदापासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. पहा, यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून पूर्व प्राथमिक स्तरावरही अंगणवाडी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सुरू करण्यात येणार आहे. या धोरणानुसार तयार केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित पाठ्यपुस्तके राज्यातील 1,31,000 अंगणवाड्यांना पुरवली जाणार आहेत. बघा, एकूणच या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची जी अंमलबजावणी आहे ते येत्या या शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्यात येणार आहे आणि या अभ्यासक्रमावर आधारित पाठ्यपुस्तके हे टोटल राज्यातील 1,31,000 अंगणवाड्यांना या ठिकाणी पुरवली जाणार आहेत. बदलत्या काळानुसार विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उच्च शिक्षणात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली आहे. पहा पुढे, पूर्व प्राथमिक शिक्षणाचा समावेश औपचारिक शिक्षणामध्ये करण्यात आलेला नव्हता, त्यामुळे अक्षरांची तोंडओळख, गाणी, गोष्टी, खेळ अशा स्वरूपात शैक्षणिक प्रक्रिया चालत होती. मात्र राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात शैक्षणिक चौकटच बदलण्यात आली आहे, त्यामुळे पूर्व प्राथमिक शिक्षणाचा औपचारिक शिक्षणात समावेश झाला आहे. बघा, पूर्व प्राथमिक शिक्षणात पायाभूत साक्षरता आणि अंकज्ञान महत्त्वाचे मानण्यात आले आहे. या अनुषंगाने धोरणात प्रस्तावित केल्यानुसार राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने NCERT पूर्व प्राथमिक किंवा पायाभूत स्तरासाठीचा अभ्यासक्रम आराखडा तयार केला. या आराखड्यानुसार राज्यस्तरांसाठीच्या अभ्यासक्रमाची राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने SCERT निर्मिती केली आहे. बालभारतीकडून पाठ्यपुस्तकांची निर्मिती, छपाई करून अंगणवाड्यांना पुस्तके वितरित केली जाणार आहेत. त्यामुळे उच्च शिक्षणात होत असलेल्या बदलापाठोपाठ आता पूर्व प्राथमिक स्तरापासूनचे बदल सुरू होणार असल्याचे स्पष्ट या ठिकाणी झालेलं आहे. बघा, पंचकोश पद्धतीचा स्वीकार या ठिकाणी करण्यात येणार आहे. अंगणवाड्यांना पाठ्यपुस्तके देणे उपयुक्त ठरणार आहे, पण त्यासोबतच शिक्षकांचे प्रशिक्षणही महत्त्वाचे आहे.
त्यातून या स्तरावर अपेक्षित असलेले जे बदल आहे ते बदल या ठिकाणी साध्य करता येतील. बालवाडीच्या स्तरावर विद्यार्थ्यांचा मानसिक, शारीरिक, बौद्धिक विकास होत असतो. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांच्या विकासासाठी पंचकोश पद्धती स्वीकारली आहे. त्यानुसार तयार केलेली पुस्तके शिक्षकांना दिली जाणार आहेत. बघा, पुस्तक निर्मिती अंतिम टप्प्यात. पहा, अंतिम टप्प्यात आहे पुस्तक निर्मिती. पूर्व प्राथमिक स्तरावरती शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीची सुरुवात शासकीय अंगणवाड्यांपासून केली जाणार आहे. त्यात 1,31,000 अंगणवाड्यांना अभ्यासक्रमाची पाठ्यपुस्तके या ठिकाणी पुरवली जाणार आहेत. पहिल्यांदाच पूर्व प्राथमिक स्तरावर औपचारिक अभ्यासक्रम राबवला जाणार आहे, अशी माहिती राज्याचे प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिली. पूर्व प्राथमिक स्तरासाठीची पाठ्यपुस्तकांच्या निर्मितीचे काम हे अंतिम टप्प्यात आहे. त्यानंतर पाठ्यपुस्तकांची छपाई करून ती शिक्षण विभागाच्या माध्यमातून अंगणवाड्यांपर्यंत पोहोचली जाणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने पंचकोश पद्धतीचा स्वीकार आणि पुस्तक जी निर्मिती आहे ते काम अंतिम टप्प्यात. एकूणच अशा पद्धतीने अंगणवाड्यात यंदापासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू. यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून पूर्व प्राथमिक स्तरावर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सुरू करण्यात येणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.